Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. Reflection of light आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे रिफ्लेक्शन कसं कसं बघायला मिळतं, कुठल्या कुठल्या छोट्या छोट्या उदाहरणांमध्ये तुम्हाला reflection of light बघायला मिळतं. आपले केस शॉपमध्ये गेलो आपण, बार्बरच्या पार्लरमध्ये गेलो, पाठीमागच्या साईडने नीट कापले की नाही हे कसं आपल्याला कळत असतं, काय सायन्स आहे, किंवा चंद्राची प्रतिबिंब आपल्याला पाण्यामध्ये कसं दिसतं, झाडांच्या किंवा सगळ्या बिल्डिंग्ज आहेत त्या पाण्यात प्रतिबिंब, त्याच्यामध्ये काय सायन्स आहे, सगळं छानपैकी मागच्या व्हिडिओमध्ये समजून घेतलं आहे. आणि आज आपल्याला बघायचं आहे कॅलिडोस्कोप आणि पेरिस्कोप याचं वर्किंग कसं चालतं. तुमच्या पुस्तकामध्ये 16.5 मध्ये डायग्राम दिलेला आहे. आता हा कॅलिडोस्कोप जो बनवणं खूप सोपं आहे, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. काय करायचं आहे, तीन काचा घ्यायच्या आहेत. Take three rectangular mirrors of the same size. सारख्या आकाराचे तीन काय करायचे, रेक्टँग्युलर शेप काय करायचं आहे, मिरर घ्यायचे आहे. मिरर म्हणजे काय आहे, मिरर आता आपण डेली लाईफमध्ये आपला चेहरा जो आहे तो मिररमध्ये बघत असतो. ग्लास आणि मिररमध्ये काय डिफरन्स आहे, ज्यावेळेस काच आहे, काच काय असते तुमची ट्रान्सपरंट असते. समजा ही खिडकीची काच आहे, त्या खिडकीच्या काचेमधून मला बाहेर गाड्या दिसताय, मला झाडं दिसताय, सगळं दिसतंय. पण ह्याच खिडकीच्या काचेला त्याचा जो बॅकचा पृष्ठभाग आहे त्याला मी ॲल्युमिनियम लावलं किंवा सिल्वरचं कोटिंग केलं, एका साईडनं तो पृष्ठभाग बंद केला, अशा पद्धतीने काय झालं, या तुमच्या ग्लासचं काय झाला, मिरर तयार झाला. मिरर म्हणजे तुमचा आरसा तयार झाला. ह्या खिडकीला सुद्धा तुम्ही आरशामध्ये कन्व्हर्ट करू शकतात. मग असे हे रेक्टँग्युलर शेप आला तुम्हाला. ग्लास आणि मिररमधला हा डिफरन्स महत्त्वाचा आहे. तुम्ही कुठल्याही गोष्टीला मिररमध्ये कन्व्हर्ट करू शकतात, काचेला, कुठल्याही काचेला मिररमध्ये कन्व्हर्ट करू शकतात. फक्त त्याचा जो एक साईड आहे ती काय करायची, क्लोज करायची सिल्वर कोटिंगने किंवा ॲल्युमिनियमच्या याने ती काय करायची, हे करायची, क्लोज करायची, तो त्याचा लगेच आरसा तयार होणार आहे. ठीक आहे. सो मग आपल्याला काय करायचं, ह्या एक्सपेरिमेंट कॅलिडोस्कोप बनवण्यासाठी तीन रेक्टँग्युलर शेप जे आहे ते मिरर घ्यायचे आहे. Then join this three in the triangular shape like a prism with the help of cellotape. सेलोटेपच्या सहाय्याने काय करायचे, हे तिघं जे आहे, समजा हे तीन आहे, हे बघा, हे असं आणि पुढून एक असं, अशा पद्धतीने ट्रायंग्युलर शेप ह्या तुमचं अशा पद्धतीने बनवायचं आहे. त्यानंतर एक जे त्याचं टोक आहे, close the one end of this kaleidoscope. त्याचं एक जे टोक आहे एका साईडचं, म्हणजे असा ट्रायंग्युलर शेप हा तयार झालेला आहे. एक जे टोक आहे ते असं सेलो टेपने, व्हाईट सेलो टेपने काय करायचं, बंद करून ठेवायचं, दुसरं ओपन करायचं. त्यानंतर जे ओपन एंड आहे त्या ओपन एंडमध्ये काय करायचं, तुमच्या मम्मीच्या तुटलेल्या बांगड्यांच्या काचा असतील किंवा काही स्टोन्स असतील कलरफुल, बघा आपण फिश टँकमध्ये वगैरे टाकतो किंवा घरामध्ये बाऊल असतं, त्या बाऊलमध्ये आपण मस्त सजवण्यासाठी वगैरे ठेवलेलं असतो डायनिंग टेबलवरती वगैरे, ते कलरचे स्टोन टाका किंवा कलरचे पेपर टाका. हे सगळं काय करायचं त्या कॅलेडोस्कोपमध्ये, त्या ट्रायंग्युलर याच्यामध्ये जे तीनही जे मिरर आहे, जे एकमेकांकडे फेसिंग आहे, त्या तीनही, म्हणजे हा जो मिरर आहे याचं तोंड काय आहे? याच्यासमोर आहे आणि हा तिसरा मिरर, त्याचं पण तोंड काय आहे? तीनही काय आहे? एकमेकांसमोर. हे तिघही असे उभे करायचे, असे करून चिटकून द्यायचे आहे. त्यानंतर ते टाकल्यानंतर त्याच्यावरती स्टोन, काचेच्या बांगड्या वगैरे हे सगळं टाकल्यानंतर काय करायचं? टेपने जे ते तोंड आहे ते पण बंद करायचं. आता बंद केल्यानंतर पुढे काय करायचं? So student, now look through the hole two. आणि नंतर काय करायचं? दोन्हीही आपण चेंज, एक बंद केला होता, एका याच्यामध्ये ते काचेचे तुकडे टाकले आपण, कलर स्टोन टाकले वगैरे, ते पण बंद केलं. आता काय करायचं? एक होल्ड करायचं. होल्ड कशासाठी? आपल्याला डोळ्याने बघायचं आहे. डोळ्याने तुम्ही ज्यावेळेस बघाल, त्या कॅलिडोस्कोपमधून अशा पद्धतीने बघणार आहात, you will see the innumerable images of the glass pieces. त्या काचेचे इतके सुंदर सुंदर तुम्हाला तिथे डिझाईन तयार झालेली असेल, ती बघायला मिळेल तुम्ही. मग आता हे कशामुळे झालं? There is a multiple reflection of the light due to the three mirror which is use in this experiment. ह्या एक्सपेरिमेंट म्हणजे काय झालं? तुमचे जे थ्री मिरर इथे यूज केलेले आहे, त्याच्यामध्ये मल्टिपल इमेजेस काय झालं आहे? तयार झालेले आहे. You can see the different designs in the kaleidoscope, and the speciality of this kaleidoscope, that is, no design can repeat. Every time there is a different design. म्हणजे प्रत्येक वेळेस तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईन बघायला मिळतील, शक्यतो कुठलीही डिझाईन इथे रिपीट होत नाही. सो असं हे सुंदर असं कॅलिडोस्कोप आपण बघितलं. आता त्याचं प्रिन्सिपल I think तुमच्या लक्षात आलं असेल. हे तीन जे त्याच्यामध्ये आपण तीन आरशे जे यूज केलेले आहेत, थ्री इमेजेस. समजा एक काच आहे, हे काचेचा तुकडा आहे किंवा स्टोनचा तुकडा आहे, याची इमेज काय झाली? याच्यामध्ये तयार झाली. याची इमेज काय झाली? या तिसऱ्या आरशामध्ये तयार झालं. असं मल्टिपल रिफ्लेक्शन तुमचं तिथे झालेलं आहे. किंवा एखादा आरसा आहे, तो 90 डिग्रीमध्ये असा आरसा ठेवलेला आहे आणि त्याच्यासमोर एखादा आपण मार्करच्या तुम्हाला थ्री इमेजेस मिळतील. कशा पद्धतीने? समजा हा मार्कर आहे तुमचा, या मार्करपासून निघालेले रेज काय जाणार आहे? तुमच्या ह्या आरशामध्ये जाणार, ह्या आरशामधून रिफ्लेक्ट होऊन ते समोरच्या आरशात जाणार. आणि समोरच्या आरशात गेल्यानंतर त्याचं अर्ध जे रिफ्लेक्शन आहे तुमचं हे इकडं आणि अर्ध रिफ्लेक्शन इकडच्या आरशातून अर्ध रिफ्लेक्शन, इकडच्या आरशातून अर्ध रिफ्लेक्शन, अशा पद्धतीने मार्करच्या एकच आरशामध्ये तुमच्या थ्री इमेजेस ह्या तुम्हाला दिसणार आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने मल्टिपल रिफ्लेक्शन होत असतो. आणि तुम्ही जर ते जे मिरर आहे ते व्यवस्थित सेट केला, त्याचा जो अँगल आहे, समजा 180 डिग्रीच्या अँगलमध्ये तुम्ही तो जो मिरर सेट केला तर तुम्हाला एकच इमेज मिळणार आहे. तेच तुम्ही जर अँगल छोटा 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 करत गेला तर तुम्हाला खूप साऱ्या इमेजेस दिसणार आहे. समजा 45 डिग्रीचा केला तर तुम्हाला 7-8 इमेजेस ह्या एकाच वस्तूच्या दिसणार आहे. म्हणजे मल्टिपल टाइम्स काय होत असतं, म्हणजे इन शॉर्ट तुमच्या कॅलिडोस्कोपमध्ये काय होत असतं? मल्टिपल रिफ्लेक्शन होत असतो. याची इमेज याच्यात, याची इमेज याच्यात, म्हणजे याची इमेज याच्यामध्ये झाली म्हणजे हा याच्यासाठी प्लेन सरफेस झाला किंवा रिफ्लेक्टिंग सरफेस झाला, परत त्याची त्याच्यामध्ये, परत त्याची याच्यामध्ये, अशा पद्धतीने मल्टिपल टाइम्स काय होत असतं, तिथे रिफ्लेक्शन होत असतं आणि त्यांना तुम्हाला सुंदर अशा डिझाईन्स या कॅलेडोस्कोपमध्ये बघायला मिळत असतात. तुम्ही नक्की कॅलेडोस्कोप घरी करून बघा, ठीक आहे. सो पीपल काय यूज होत असतो ह्या कॅलेडोस्कोपचा आपल्या दैनंदिन लाईफमध्ये? सो पीपल मेकिंग वॉलपेपर्स, आपले ज्या भिंती आहेत त्या सुंदर, त्याच्यावरती जे डिझाईन्स आहे, गणपतीच्या वेळेस बघा डेकोरेशनला वेगवेगळे हे डिझाईन्स यूज करत असतात किंवा एखाद्याची भिंत प्लेन असतं, त्याच्यावरती सतत असं सुंदर असं डिझाईन चक्र वगैरे असं फिरत असतो. हां, ते आता ऑलरेडी रेडीमेड बल्ब पण निघालेले आहेत बघा गणपतीच्या वेळेस, आता सगळं डेकोरेशनचं साहित्य उपलब्ध आहे. ते डायरेक्ट असं फिरलं की असं मस्त भिंतीवरती वरती वगैरे सगळं असं मस्त दिसत असतं. हे काय आहे? It's nothing but a kaleidoscope, so which are use to decorate the walls. Wall सुंदर दिसावा म्हणून इथे यूज करत असतात. आणि क्लोथ डिझायनर, जे क्लोथ डिझायनर्स असतात, म्हणजे तुमचे कापड दुकानदार वगैरे असतात, ते कपड्यावरती डिझाईन करण्यासाठी they use kaleidoscope for making new designs. दरवेळेस कपड्यांवरती त्याच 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 डिझाईन्स बघून ग्राहक बोर होतात ना, मग कपड्यांवरती नवीन डिझाईनसाठी ह्या कॅलेडोस्कोपचा सुद्धा तिथे यूज करत असतात. So this is the use of kaleidoscope. I think kaleidoscope काय आहे त्याचं प्रिन्सिपल तुम्हाला समजलं असेल. काय लक्षात ठेवायचं? थ्री जे आहे ग्लास आहे ते आपण ट्रायंग्युलर शेपमध्ये असे एकमेकांना पॅक केले, इकडचा भाग सेलोटेपने बंद केला, इकडचा पण बंद केला, त्याच्या अगोदर जो ओपन भाग होता त्याच्यातून आपण त्याला काचेचे तुकडे टाकले, स्टोन टाकले आणि इकडचा बंद करून त्याला होल करून बघितल्यानंतर आपल्याला सुंदर अशा इमेजेस तिथे बघायला मिळतील. So this is the principle and working of kaleidoscope. So I think kaleidoscope विषयी काही तुम्हाला अडचण इथे येणार नाही. त्यानंतर अजून एक इन्स्ट्रुमेंट दिलेलं आहे की जे काम करतं रिफ्लेक्शन ऑफ the light या प्रिन्सिपलवरती. तर तुम्हाला विचारलं जाईल की 7-8 स्टँडर्डच्या बुकमध्ये असे कोणते दोन इन्स्ट्रुमेंट दिले आहे की ते रिफ्लेक्शन ऑफ लाईट या टॉपिकवरती काम करतात. तर कुठले दोन instrument? That is kaleidoscope first one and next one is the periscope. आता पेरिस्कोप काय आहे? तुम्ही टॉम अँड जेरी हे कॅरेक्टर बघितलं असेल, टॉम अँड जेरी सगळ्यांना आवडतं कार्टून आहे. तर त्याच्यामध्ये तो जो टॉम अँड जेरी आहे ते एकमेकांना शोधण्यासाठी पाण्यामध्ये असेल तर हळूच तो पाईप काढतात आणि बघतात कोण कुठे आहे, पोझिशन, म्हणजे डायरेक्ट पाण्यातूनच समजायला पाहिजे की समजा टॉमला जेरीला शोधायचं आहे, त्याला पाण्यातूनच शोधायचं आहे, अरे जेरी कुठे आहे, तो काय करणार, प्रत्यक्ष त्याच्यातून खालून डायरेक्ट वरती पाण्यात येऊन नाही बघणार, तो खालून पाण्यातूनच बघणार की अरे हा कुठे आहे, म्हणजे याला पकडायला. किंवा साधी गोष्ट आहे, आपल्या डेली लाईफमध्ये क्रिकेट मॅचेस चालू असतात. समजा तुम्ही ईडन गार्डनमध्ये क्रिकेट मॅचेस बघण्यासाठी गेले आणि समोर तुमच्यासमोर खूप सारे प्रेक्षक बसलेले आहे आणि समोरच्या तुमच्या सचिन तेंडुलकर किंवा तुमच्या कुठल्याही क्रिकेटरने सिक्स मारला, तुम्ही काय करता, तुम्हाला समोरचं काहीच दिसत नाहीये, दिसत नाही. अशा केसमध्ये तुम्ही काय करता, तुमच्या समोरचे लोक डायरेक्ट डान्स करायला लागतात, अरे सिक्स मारला, मग तुम्ही पण फक्त आनंद येतात, म्हणजे तुम्हाला समोरचं ॲक्च्युली त्या याच्यामध्ये काय चाललेलं आहे ते तर समजत नाही, पण तुम्ही डायरेक्ट डान्स करायला लागतात. मग कशामुळे? तुम्ही फक्त सेन्सेशन, अरे हां, सिक्स वगैरे मारलेला असेल. मग अशा केसमध्ये जर तुम्हाला प्रत्यक्ष ग्राउंडवरती काय चाललंय तर त्यावेळेस तुम्ही तिथे पेरिस्कोप यूज करू शकतात. पेरिस्कोपने तुम्हाला डायरेक्ट ग्राउंडवरती काय चाललंय हे बघू शकतात. किंवा अजून असे खूप सारे एक्झाम्पल्स आहे. किंवा समजा दोघं शेजारी आहे, एकमेकांचे खूप बेस्ट फ्रेंड होते, आता जानी दुश्मन बनलेले आहे आणि आता मध्ये मोठी दिवार उभी केलेली आहे. मग इकडचे लोक इकडचं बघू शकत नाही, तिकडचे लोक इकडचं बघू शकत नाही. मग अशा वेळेस काय करू शकता तुम्ही, ते पेरिस्कोप यूज करून समोर काय चाललेलं आहे, म्हणजे तुम्हाला ते तुम्ही प्रत्यक्ष त्यांना दिसणार नाही, पण समोर काय चाललेलं आहे ते सगळं दिसू शकतं. कशाने? पेरिस्कोपने. मग ते हे पेरिस्कोप वर्क कसं करतं, त्याचा प्रिन्सिपल काय आहे, हेच आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे आजच्या या व्हिडिओमध्ये. मग आता हे पेरिस्कोप कसं बनवायचं, काय करायचं, एक पुठ्ठा म्हणजे कार्डबोर्ड, कार्डबोर्ड बॉक्स घ्यायचा आहे. ह्या बॉक्सच्या वरच्या आणि खालच्या जे बाजूला आहे 45 डिग्री, म्हणजे इथे पण 45 आणि इथे पण 45, एकमेकांना पॅरल असे काय करायचे, कट करायचे आहे, एक कट करायचे आहे. Then काय करायचं, तिथे आपल्याला मिरर फिक्स करायचं आहे. म्हणजे इथं एक मिरर आणि इथे एक मिरर, अशा पद्धतीने तुम्ही डायग्राममध्ये बघू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हे मिरर इथे फिक्स करायचे आहे. 1 inch window in front and back side अशी ही ट्यूब आहे. ही काय आहे, ट्यूब आहे. तुम्ही डायग्राममध्ये पण बघू शकता. इकडे एक खिडकी करायची, इकडे एक खिडकी करायची, कशासाठी, बघण्यासाठी. ठीक आहे, म्हणजे तुम्ही इथून काय करू शकता, डोळ्याने बघू शकतात आणि समोरचं इकडे काय चाललेलं आहे तुम्ही प्रत्यक्ष न बघता समोर काय चाललेलं आहे हे इकडच्या साईडने तुम्ही बघू शकता. From the bottom of bottom window one can see what is in front of the top window. This is called as the periscope. हे पेरिस्कोप या डिव्हाइसला, हे डिव्हाइस जे तयार होणार आहे, ठीक आहे, अशा पद्धतीने हे पेरिस्कोप काम करते. कुठे यूज करत असतात हे पेरिस्कोप जे आहे ते सबमरीन्स असतात. समजा शत्रूवरती लक्ष ठेवण्यासाठी हे सबमरीन्स किंवा वरती पाण्याच्या पृष्ठभागावरती नक्की काय चाललेलं आहे तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या कार्टून्समध्ये किंवा वेगवेगळ्या फिल्म्स आहेत, त्या फिल्म्समध्ये सुद्धा हे पेरिस्कोप तुम्हाला दाखवलं. It is use in submarines to see objects above the surface of the water. पाण्याच्या सरफेसवरती जे ऑब्जेक्ट्स आहेत ते बघण्यासाठी, म्हणजे तुमची ही नाव किंवा तुमचे जे जहाज आहे ते जहाज चाललेलं आहे आणि तुम्ही काय आहात, तुम्ही पाण्याच्या खाली आहात, तुम्ही सबमरीन्स आहेत. मग वरती काय चाललेलं आहे तुम्हाला दिसत नाही. मग तुम्ही काय करणार, हळूच तुमचा पेरिस्कोप असा पाण्याच्या पृष्ठभागावरती काढणार, त्याचं तोंड काय करणार इकडे समोर असं ठेवणार आणि तुम्ही कुठून बघणार, पाण्याच्या पृष्ठभागातून खालून बघणार. खालून बघितल्यानंतर तुम्हाला दिसतं, हं शीप येतंय, हे होतंय ते होतंय, हे तुम्ही बघू शकतात. म्हणजे it is पहिला यूज काय आहे पेरिस्कोपचा, it is use in submarines to see the objects above the surface of the water. So it is also use to observe and to keep watch on the object or the person on the ground from the underground bunker. सैनिक आहेत आपले, आपल्या देशाचं रक्षण करत असतात.
त्यांना सतत काय करावं लागत असतं? शत्रूवरती लक्ष ठेवावं लागत असतं की शत्रू कुठून येतोय. मग ते काय असं डायरेक्ट प्रत्यक्ष असं असं जाऊन बघू शकत नाही शत्रूला, लगेच ते आपल्याला गोळ्या वगैरे मारतील किंवा आपल्यावरती बॉम्ब वगैरे फेकतील. मग ते काय करतात त्यावेळेस? पेरिस्कोप यूज करत असतात. पेरिस्कोप म्हणजे काय? पेरिस्कोपमध्ये अशा 45 डिग्रीमध्ये तो अँगल केलेला असतो. तर याच्यामुळे काय करत असतो, तो प्रत्यक्ष न बघता इकडनं बघणार ते. इकडनं अशा पद्धतीने पेरिस्कोप बघून बघणार. तो पेरिस्कोपचा जो पॉईंट आहे तो काय करणार ते तुमचे जे शत्रू आहे तिकडे करणार. मग त्याला प्रत्यक्ष न डोकवता शत्रू कुठे आहे वगैरे, जसं ते तुमची दुर्बीण आहे, दुर्बीनचा जसा यूज करतात तसा हा पेरिस्कोपचा हा इथे यूज करतात आणि शत्रूपासून बचाव हे करू शकतात. सो अशा पद्धतीने हे पेरिस्कोप जे आहे खूप इंटरेस्टिंग इन्स्ट्रुमेंट की जे तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण प्रत्यक्ष स्वतः न बघता पेरिस्कोपच्या साहाय्याने समोर काय चाललेलं आहे. अशा पद्धतीने हे periscope instrument in this lesson, kaleidoscope and periscope, which is the two instrument which is given in your textbook, where use the principle that is reflection of the light. Reflection of the light हे प्रिन्सिपल इथे यूज केलेलं आहे. फक्त लक्षात ठेवायचं, पेरिस्कोपमध्ये ते जे मिरर्स आहेत ते काय असणार आहे? एकमेकांना पॅरलल असणार आहे. अशा पद्धतीने हा पण पॅरलल आणि हा पण, दोघांचे रिफ्लेक्टेड सरफेस आहे ते एकमेकांच्या समोर असणार आहे. आणि कॅलेडोस्कोपमध्ये असा ट्रायंग्युलर तयार केलेला आहे, त्याच्यामध्ये मल्टिपल टाइम्स रिफ्लेक्शन होत असतं आणि आपल्याला एकाच ऑब्जेक्टच्या खूप साऱ्या इमेजेस ह्या दिसत असतात. म्हणजे इथे reflection of the reflected surface किंवा रिफ्लेक्शन ऑफ the light हे प्रिन्सिपल इथे यूज केलेलं आहे. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कमेंटमध्ये लिहा. I think तुमचं कॅलेडोस्कोप, पेरिस्कोप ह्या कन्सेप्ट इथे छानपैकी क्लिअर झाला असेल. कधीही तुम्हाला फ्युचरमध्ये कॅलेडोस्कोप, पेरिस्कोप काय आहे तर तुम्ही ॲटलिस्ट तोंडी तरी सांगू शकता की असं अशा पद्धतीने हे पेरिस्कोप आणि कॅलेडोस्कोप आहे ते रिफ्लेक्शन ऑफ the light याच्या प्रिन्सिपलवरती काम करतं. सो कसा वाटला आजचा व्हिडिओ जरा कॉमेंटमध्ये लिहा. चला भेटूया अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसह नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.